नमस्कार, मी Rahul Kulkarni. महाराष्ट्राला हा प्रश्न पडला असेल ना की ह्या मुंडवा जमीन घोटाळा प्रकरणामध्ये पार्थ पवाराचा कसा काय अद्याप सहभाग आढळून आलेला नाही आहे. तर हे पत्र हे श्री विजय कुंभार यांनी दिलं. ते पत्र सामाजिक कार्यकर्ते आहेत, महाराष्ट्राला त्यांचा परिचय आहे. पत्र कधीच असावं असं तुम्हाला वाटतंय? या वर्षीचं, गेल्या वर्षीचं नाही, दोन हजार एकवीस सालचं पत्र आहे. तेव्हा पार्थ पवारचं वय वर्ष आहे तीस, आता पस्तीस वर्ष आहे पार्थचं वय. आणि तेव्हा पत्र काय दिलं आहे तर शीतल तेजवानी यांना जी मुंडव्याची जमीन आहे ती जमीन परत द्यावी, म्हणजे त्यांच्या मूळच्या महार वतनदारांना, असा निवाडा एकोणीसशे चौऱ्याण्णव साली तेव्हाच्या तात्कालीन महसूल मंत्र्यांनी केला आहे. आणि त्याचं तुम्ही का अंमलबजावणी करत नाहीत? काय संबंध आहे पार्थ पवारचा? हे जे अजित पवार म्हणतायत की लहान लहान मुलांनी केलेले ते व्यवहार आहेत, विजय कुमारांचं तर मत असं आहे हे लहान लहान वगैरे काही नाही आहे. श्री अजित पवार यांना त्याची पूर्ण कल्पना होती. नव्हे, त्यांनी पुढे जे धक्कादायक खुलासे केले त्याप्रमाणे अमेडिया कंपनीची स्थापनाच मुळात या कारणासाठी झाली होती की ती जमीन हडप करायची. आणि मग त्याची सगळी क्रोनॉलॉजी विजय कुंभार सांगतात. दोन हजार एकवीस साली सहाव्या महिन्यात सहा तारखेला की न दोन तारखेला पत्र देता तुम्ही, ज्याचा तुमच्याशी काहीही संबंध नाही आहे, त्याचा नजराणा तुम्ही भरून घ्या, कारण ती जमीन त्या शीतल तेजवानीला द्यायची आहे आणि ती महार मूळ वतनदारांनी त्यांना परत द्यावी असा निर्णय एकोणीसशे चौऱ्याण्णव साली झाला. मी तर थोडी चाचपणी केली, माझ्या लक्षात आलं की तेव्हा तर श्री शरद पवार हे मुख्यमंत्री होते, कारण बॉ बॉम्बे ब्लास्ट झाले, म्हणजे मुंबईमध्ये स्फोट झाले, त्यानंतर केंद्रातलं पद सोडून शरद पवारांना राज्यात यावं लागलं आणि त्यांनी उत्तम परिस्थिती हाताळली वगैरे. आणि त्यानंतरचा काळ होता तो शरद पवारांच्या मुख्यमंत्री पदाचा. त्या काळात तेव्हाच्या महसूल मंत्र्यांनी हे सांगितलं की पुण्यातल्या ह्या दोन जमिनी त्या मूळ मालकाला परत द्या, त्यातली एक मुंडव्याची जमीन. आणि त्याच्यावर पार्थ पवार आपल्या स्वतःच्या सहीनिशी म्हणतायत की ते नजराने पटकन भरून घ्या, ती जमीन देऊन टाका शीतल तेजवानीला. काय संबंध तुमचा? तुम्हाला जर ही जमीन आत्ता कळली की ती अठराशे कोटी बाजार मूल्य असली, तुम्ही तीनशे कोटी रुपयाला घेत आहात, तो व्यवहार आता पूर्ण झाला, तर ते खूप आधीपासून सुरू होतं. म्हणजेच काय, मी जे खूप आधी म्हटलंय की छोटा पायवाट आहे, तिची थोडीशी अजून बैलगाडी वाट झाली, काही वेळाला तर शिवरस्ता बनला, मग त्याचा थोडासा काय तुम्ही मुरुम वगैरे टाकला आणि त्याच्यानंतर थोडीशी ती अजून वहिवाटीची वाट बनली, मग थोडंसं डांबरीकरण झालं, मग तर राज्य रस्ता बनला, नंतर महामार्ग बनला. हा महामार्ग बनला आहे जमीन हडप करण्याचा, असं विजय कुंभार यांचं मत आहे. कारण हे इतके सरावलेले लोक आहे की या सरावलेल्या लोकांना प्रशासनानं आपल्याबरोबर घेतलं, नव्हे प्रशासनाला यांनी आपल्याबरोबर घेतलं आणि हे सगळं भानगड केली. सो हा पहिला थेट पुरावा पार्थ पवार यांचा ह्या मुंडवा जमीन व्यवहारा प्रकरणात थेट सहभागाचा, तो आज नाही आहे, चार वर्षापासून ते प्रयत्न सुरू होते. Thanks to media. आणि आम्ही अगदी अभिमानाने सांगू शकतो की माध्यमांनी अत्यंत जोरकसपणे हे प्रकरण लावून धरलं, ते जैन बोर्डिंगचं लावून धरलं, पूरग्रस्तांचं लावून धरलं, त्याच्यामुळं सरकारला युटर्न करावा लागला. अन्यथा राज्याचे मुख्यमंत्री काय म्हणतात, कायदेशीरदृष्ट्या ते ठीक आहे, ज्युरिस्प्रुडन्स पण त्यांनी सांगितला की दोन व्यक्तीतला व्यवहार आहे, दोन्ही व्यक्तीवरती गुन्हा दाखल आहे, त्यातले एकाला अटक आहे, एक अजूनही बाहेर फिरतोय पृथ्वीराज पाटील. पण असं आहे की गुन्हा दाखल झाला ठीक आहे, एफ आय आर दाखल झाला, आज विजय कुंभारनी हा एवढा मोठा पुरावा आणल्यानंतर पुढं काय करणार? जे शीतल तेजवानी बरोबर झालं की शीतल तेजवानीला अटक झाली, तशी अटक या मंडळींना पण करणार का? आणि करणार असाल तर मग हे पुरावे तुम्ही गृहीत धरणार की नाही? आणि त्या दृष्टीनं विचार केला तर असं दिसतं आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये पार्थ पवाराच्या विरोधामध्ये हा सगळ्यात मोठा पुरावा आहे. तो पुरावा दोन हजार एकवीस सालचा आहे, ती जमीन परत द्या असं सांगणार आहे आणि त्या संदर्भामध्ये आता पुढं तपास जेव्हा होईल तेव्हा पार्थ पवारांची अडचण वाढवणार आहे. हे ठीक आहे की अजित पवार असं म्हणतात की जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा तेव्हा माझ्या विरोधामध्ये अशा पद्धतीच्या तक्रारी होतात आणि आरोप होतात. ह्या तक्रारी हे आरोप नाही आहे, ही जमीन सरकारला परत करावी अशी आता तुमच्यावरती वेळ आलेली आहे आणि त्या संदर्भात ती प्रक्रिया सध्या सुरू आहे. तुम्ही स्वतःच तो व्यवहार रद्द केला, पण अजूनही तो व्यवहार रद्द झालेला नाही, कारण ते बेचाळीस कोटी रुपये भरायचे कुणी हा खरा प्रश्न निर्माण झाला आहे. कारण तुम्ही बरं, विजयकुमार यांचं असं मत आहे की ही अमेडिया कंपनीच मुळात ह्या गोष्टीसाठी स्थापन झाली की ही जमीन हडप करायची आहे, कारण अमेडिया कंपनीनं ना आधी ना नंतर कोणताही व्यवहार केलेला नाही. मग काय केलं अमेडिया कंपनीनं? तर अमेडिया कंपनी ही एवढ्याच कारणासाठी स्थापन झाली. मग जे I T धोरण आत्ता आपल्याकडं आलं आणि जिथे खूप सारा रोजगार निर्माण होतो त्यासाठी तुम्हाला महसुलामध्ये सूट देण्याच्या संदर्भामध्ये त्या अमेडिया कंपनीला काही सवलती दिल्या, त्याच कारणासाठी ही कंपनी म्हणजे एवढी मोठी जमीन तर हडप करायचीच सरकारची, पण सरकारला थोडासुद्धा एक रुपयाचा सुद्धा स्टॅम्प मिळू द्यायचा नाही. हे केवळ विजय कुंभार यांच्या मताप्रमाणे ओरबडून काढणं आहे आणि ते ओरबडून काढणं सुरू होतं. त्याप्रमाणे हा व्यवहार झाला. दोन हजार एकवीसच्या पत्राची मधल्या काळातल्या जिल्हाधिकाऱ्यांनी अंमलबजावणी केली नाही, ह्या जिल्हाधिकाऱ्यांनी केली की नाही माहीत नाही, पण तहसीलदारानं केली. आणि मग पुढे हा व्यवहार होत झाल्यानंतर तो बाहेर आला. तोही का आला त्याचा एक वेगळी अजून कहाणी आहे, जेव्हा केव्हा येईल त्याच्यावर कोणीतरी पुस्तक लिहावं. पण ते झालं आणि ते झाल्यानंतर असं दिसतं आहे की या सगळ्या प्रकरणाचा स्फोट झाला आणि तरीसुद्धा पार्थ पवारचा संदर्भात काहीच माहिती येत नव्हती. त्याचा हा सगळ्यात मोठा पहिला थेट पुरावा. आता ह्या प्रकरणामध्ये ह्याच्यापेक्षा स्वच्छ शब्दामध्ये सांगणं बाकी नाही आहे की या सगळ्या प्रवर प्रकरणाची प्रेरणाच पार्थ पवार होती आणि त्यांच्या पिताश्रींना ते माहिती नव्हतं. म्हणजे हे फारच फारच म्हणजे असं म्हणणं आणि मानणं आहे की आपण खूप बाळबोध आहोत असं विजय कुंभार म्हणतात. कारण अजित पवारांचं मत आहे की काय माहिती इतका मोठा व्यवहार झाला, मग अधिकाऱ्यांनी तेवढा रोखायला पाहिजे. तर कोण अधिकारी असा बिशाद दाखवेल की ज्याला पुण्यात राहायचं आणि नोकरी करायची आणि क्रीम पोस्टिंग पण हवे आहेत. आता हा सूर्यकांत येवले बघा ना, काय यावर यावर बहादरच आहे, तर ऐंशी लाख रुपये रोखीत भरले एका प्रकरणात. सो हे असं सगळं हे प्रकरण आहे. आता या सगळ्या प्रकरणामध्ये पैसे ट्रान्झॅक्शन झाले की नाही, तीनशे कोटी रुपये खरेच मिळाले की नाही, माझ्या ज्या काय आकलनाप्रमाणे कदाचित या सगळ्या व्यवहारामध्ये ट्रान्झॅक्शन झालेलं पण आहे, पण ते दाखवायचं कसं? तीनशे कोटी रुपयाचा स्रोत काय? पार्थ पवाराकडे इतके पैसे आले कुठून? ती एवढी एक लाख रुपये ची केवळ कॅपिटल इन्व्हेस्टमेंट असणाऱ्या कंपनीकडे एवढे पैसे आले कुठून? हे सगळं आळीमिळी गुपचिळी सुरू होतं. आज हे पत्र समोर आल्यामुळं मोठ्या प्रमाणात ते उघड झालं आणि आता त्या तीनशे कोटीबरोबरच तो जो स्टॅम्प होता, जो स्टॅम्प ड्युटी वापरलीच नाही, त्या स्टॅम्प ड्युटीची पण नवीन भानगड सुरू झालेली आहे. ती स्टॅम्प ड्युटी आता भरावी लागणारच आहे, कारण तुमचा आधीपासूनचा सगळा सहभाग यातनं उघड झाला आहे. सो हे असं सगळं प्रकरण आहे आणि त्या प्रकरणामध्ये असं दिसतं आहे की कोणाच्याच म्हणण्याला काहीही कायदेशीर आधार नाही आहे. आता पुढे तपासामध्ये हे होणं अपेक्षित आहे की मूळचा याचा कर्ता करविता कोण आहे. तो जर पार्थ पवार आहेत असं दोन हजार एकवीसच्या पत्रानुसार दिसतंय, तर आधी तर ह्या संदर्भातली जशी शीतल तेजवानीच्या विरोधात कारवाई झाली तशी कारवाई होणं अपेक्षित आहे. ती कारवाई झाली तरच मग पुढच्या गोष्टींना काहीतरी कायदेशीर आधार असेल आणि जितके काळ सरकार ह्याला लांबवत राहील तितकी काळ हे असे संदर्भ असे पत्र बाहेर येत राहतील, कारण हा जमाना सोशल मीडियाचा आहे. मुख्य प्रवाहातल्या माध्यमाला तुम्ही काही सांगाल, नागपूरमध्ये बसून सांगितलं गेलं की अधिकाऱ्यांनी ते बघायला हवं होतं, काही वेळ ते खपूनही जाईल, पण आता सोशल मीडियाच्या या जमान्यामध्ये लोक प्रश्न विचारत राहतील, नवनवीन माहिती देत राहतील. जशी आज माहिती विजयकुमारांनी पत्रकार परिषदेमध्ये घेऊन या सगळ्या संदर्भातली दिली, तोच हा पहिला पुरावा आहे की जो अमेडिया कंपनीनं दोन हजार एकवीस सालापासनं पार्थ पवारांच्या हस्तक्षेपानंतर ही जमीन बळकावण्याचा केला आणि ज्याबद्दल विजय कुंभार यांचं असं मत आहे की हे सगळं आळीमिळी गुपचिळी होतं. राजकीय नेते आणि इथल्या प्रशासनातले काही जिल्हाधिकारी ज्यांची नावंही त्यांना माहिती आहेत, पण ते जेव्हा सांगतील त्यावेळेला ते आपण सांगूया. थांबूया आपण इथे.